मंडळी नमस्कार. आज आपल्या बॅचेसला तिसरा मोल्ट उठल्यानंतर दुसरी फिडिंग सकाळी आपण दिलेली आहे. यामध्ये फिडिंग देण्या अगोदर आपण स्पेसिंग दिलेली होती. या साईडला आपण डाव्या साईडला पंचवीस फुटापर्यंत स्पेसिंग दिलेली आहे आणि उजव्या साईडला पंचवीस फुटापर्यंत स्पेसिंग दिलेली आहे. पंचवीस बाय साडेपाचचे दोन लाईन अशा पद्धतीने अडीचशे स्क्वेअर फूट जागा आपण तिसऱ्या मोल्टनंतर दुसऱ्या फिडिंगला दिलेली आहे. त्या अगोदर आपण फिडिंग देण्या अगोदर आज आपण सप्लिमेंट पावडर धुरळणी केलेली आहे, कारण याच्यामध्ये मस्कार्डिनसारखे खडूसारखे रोगराई जास्त होते पावसामुळे, तर त्यासाठी आपण आज सप्लिमेंट पावडर धुरळणी केलेली आहे आणि अशा पद्धतीने स्पेसिंग देऊन पाला दिलेला आहे. आज डबल परत संध्याकाळची फिडिंग दिल्यानंतर उद्या सकाळी आपण हे पंचवीस ते पन्नास फूट करणार आहोत, जेणेकरून मोल्टमध्ये आळ्यांना व्यवस्थित साईज मिळेल. तसेच यावरती आपण फिडिंग दिल्यानंतर यावरती आपण जस्ट बेस्ट हे फवारलेलं आहे, तुम्ही पाल्यावरती पाहू शकता. जस्ट बेस्ट हे औषध आपण एक लिटरसाठी पाच एम एल घेतलेलं आहे आणि पाल्यावरती हलक्या आपल्या छोट्या पंपने फवारलेलं आहे. तर त्यामुळे काय होतं, आपल्या आळ्यांची इम्युनिटी पॉवर वाढते. त्यासाठी आपण अशा पद्धतीच्या स्प्रेयरने त्याच्यावरती आपण जस्ट बेस्ट फवारलेलं आहे. जस्ट बेस्ट हे आपल्याला फवारणी करत असताना प्रत्येक मोल्टच्या पहिल्या दोन ते तीन फिडिंगसाठी वापरायचं आहे. तुमच्याकडे तुम्ही पहा मिळतं का नाही, त्याचे खूप छान असे रिझल्ट आहेत. अधिक माहितीसाठी आपले यूट्यूब चॅनल कृषी मित्र धनराजला व्हिजिट करा, म्हणजे रेशीम निगडीत नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे आभार.